Prayogeek sheti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण ॲपल बोराच्या खताचे नियोजन करत असताना याला भरलेला 10-26-26 आणि शेणखताचा रिझल्ट चांगला आलेला आहे. अशा प्रकारे झाडांची वाढ खूप चांगल्या पद्धतीने झाली आहे. फुटे वगैरे खूप चांगले निघलेले आहेत, बघू शकता आपण. याचे फांद्यांची विरळणी करून फळ धरण्यासाठी ज्या मजबूत फांद्या आहेत त्या ठेवण्यात येतील, बाकीच्या काढून घ्याव्या लागतील. तर छाटणीचा व्हिडिओ आणि विरळणीचा व्हिडिओ तुम्हाला लवकरच टाकण्यात येईल. सध्या आपण खताचे नियोजन करत असताना याच्यामध्ये ड्रिप नाही 12-61चा एक डोस सोडला होता, त्याच्यामुळे झाडांची वाढ चांगल्या पद्धतीने होत आहे व शेणखत लागू झाल्यामुळे झाड हे खूप सुंदर पद्धतीने फुटलेले दिसत आहे. याच्यामध्ये आपण फ्लावरची लागवड केलेली आहे. कालच लागवड झाल्यामुळे व उन्हाचा तडाखा अजून रोप सेट व्हायला टाईम जात आहे. हे बघू शकता बोरीचे झाड. छाटणी झाल्यावर आपण याला दुसरा खताचा डोस भरणार आहोत. अशा पद्धतीने झाडाची वाढ खूप सुंदर झालेली आहे. जवळजवळ 3-3.5 फूट हाईट झाडाचे झालेले आहे. अजून 2 फूट वाढल्यास नंतर 5 फुटावर याचा शेंडा मारून पण याची वाढ स्टॉप करणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील ॲपल बोराविषयी व्हिडिओ तुम्हाला बघण्यात.